आज हा क्रीडा महोत्सव एक चांगल्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने नक्कीच पार पडेल यात तीळ मात्र शंका नाही. कारण शाळेमध्ये प्रवेश करताच विद्यार्थ्यांमध्ये शिस्त काय असते याचं दर्शन घडलंय. मुलं ही देवाघरची फुलं आणि ही मुलं लहान वयात असताना कशी घडवायची असतात त्याची पूर्णपणे जबाबदारी आई वडिलांसमवेत शिक्षकांवर असते. आणि या शाळेच्या सर्व शिक्षक शिक्षिका हे कार्य अगदी तोलामोलानं करत आहेत. याचं ज्वलंत उदाहरण आज या शाळेच्या प्रांगणामध्ये आपल्याला दिसत आहे. खरोखरच या शाळेचा एक आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय अशोक जनार्दन ठाकूर सर. आणि ह्या माझ्या अंगावर काटा आलाय, कारण ह्यांचं ज्या ज्यावेळी देहावसान झालं त्यावेळी माझा अपघात झाला होता आणि त्यांच्या कुठल्याच कार्यात मला सहभागी होता आलं नाही याची नक्कीच खंत बाळगतोय. परंतु आज ते इथे नसले तरी या सर्वांच्या मध्ये ते आहेत असं जाणवलं जाते मला. नक्कीच या शाळेचा आलेख यापुढेही वाढला जाईल आणि वाढेल. मित्रांनो, क्रीडा क्षेत्रात ज्याप्रमाणे आपण कार्य करत आहात, शैक्षणिक कार्य घे शिकत असताना म्हणजे बौद्धिक विकास घडत असताना आपल्या शरीराचाही त्याच पद्धतीने विकास झाला पाहिजे आणि दोन्ही हे तडजोड ज्याला जमलं त्यांनी जीवन जगलं असं सार्थ होईल असं मी म्हणेन. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं के मिल-, मिलते हैं जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होती, हौसलों से उड़ान होती है. ज्याप्रमाणे आपण आपलं उद्दिष्ट, आपलं ध्येय काय असलं पाहिजे आणि या ध्येयाच्या पूर्तीसाठी आज तुम्ही इथे जे शिक्षण घेत आहात, नक्कीच भविष्यात कोणीतरी काहीतरी घडण्यासाठी इथे आलेला आहात.